एवढे अजून बांधूचे असत. ह्यो एक काम झालो हा आणि थंयचो एक काम झालो असा.
आता भट वाढला म्हणजे भोजन, भट भट जेवण करणार, ब्राह्मण जेवण.
ब्राह्मण जेवण.
इसवड्याचं हो वर्षाप्रमाणे मान चालू असा आता.
राज टोप उचलूचो हा.
नाही, ते सरकवून घेऊया ते.
डाळ भाजी.
भाजी अति अगदी सुग्रास भोजन आहे, सुग्रास भोजन असं सांग.
आणि खीर. हा प्रतिवर्षाप्रमाणे मेळे.
<laughs> सुग्रास भोजन.
नमस्कार मित्रांनो, मी आशिष तेली माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. मित्रांनो, आजचं व्हिडिओ अपलोड होणारा आमच्या वाडीमध्ये सार्वजनिक पूजा असता श्रीदेव इसवटेश्वरीकडे, म्हणजे वडा वडाचं झाड आहे तिकडे आमच्या महापुरुषाचं स्थान आहे. तिकडे काय काय कार्यक्रम असतो, बायांचो मांड वाढलो जाता. तर तुमका ह्या व्हिडिओत बघू गावतला. आता जवळजवळ दहा वाजले आहेत आणि आपण आता जाऊन निघूया तिकडे. चला व्हिडिओ आपण इकडे सुरुवात करूया. ह्यो व्हिडिओ तुमका जर आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओ सुरुवात करू. ही जेवणाची तयारी बघा, बडचेकांका मदत सुषमा काकी, रुपाली काकी, संजना काकी, सुगंधा काकी आणि हे एक्सपिरियन्स पर्सन इकडे बसले आहेत त्यांका गाईड करूसाठी. हे शेंगे, बटाटी, आमचे प्रसाद काका.
फार सुंदर.
अतिशय सुंदर. तिकडे दाखव. हा,
काय ठेवला सवय? भात,
भात, भात, डाळ, भाजी अति अगदी
भात, डाळ, भाजी.
आणि खीर.
सुग्रास भोजन आहे, सुग्रास भोजन असं सांग.
हा प्रतिवर्षाप्रमाणे मेळे वेळवाडी मित्रमंडळ आणि तेली मंडळ यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
<laughs> सुग्रास भोजन. हा, वतीने
तरी सर्व उपस्थित मंडळींनी दर्शनाला आणि महाप्रसादाला दुपारी येण्याची विनंती आहे.
धन्यवाद. मंडळ आभारी आहे. चला.
हे मंडळाचे सदस्य. तू रांगोळी काढत नाही जशविटा? टाटा कर कर, बाय बाय. हा तू कर गो. बघ असा करतो विराज. टोप उचलूचो हा.
नाही, ते सरकवून घेऊया ते.
डाळीचो टोप.
वेळ थोडं होय, बाकी काय.
हे मगाशान ना बेडले माड. विराजाकडे कारागीर बांधता मस्तपैकी. हा आता खांबांका बांधतात. एवढे अजून बांधूचे असत. ह्यो एक काम झालो हा आणि थंयचो एक काम झालो असा.
विराज कवय बंधूचा एक्सपिरियन्स चांगलो हा.
पुन्हा रिटर्न हा.
<laughs> पुन्हा का ऑल महाराष्ट्र रिटर्न तो. <laughs> ते सोलकड्याची तयारी करतात,
ते माझ्याकडे केलं तू मगाशी मी पाच चमचा.
रस पिळून घेतात नारळाचो.
प्रतिवर्षाप्रमाणे आमच्या तेलीवाडी वेळवाडीमध्ये सत्यनारायण पूजेचं आयोजन केलेलं आहे. ब्राह्मण भोजन आणि सत्यनारायण पूजा, त्याप्रमाणे इथे आता सुरुवात झालेली आहे कार्यक्रमाला. आणि आता स्वामींचं हे मंदिर आहे, इथे वटवृक्ष आहे आणि वटवृक्षाच्या खाली हे स्वामींचं मंदिर आहे.
स्वामींच्या
तिथे आता आमचे हे काका आहेत, आता पूजन चालू केलेलं आहे. इथे सगळं आता महाप्रसाद आणि सवाष्णी पूजन सगळं आता चालू आहे. तर आता तुम्ही कार्यक्रमांची कुवारणी पूजन आहे, तर सगळ्या कार्यक्रमाची सुरू सुरुवात झालेली आहे.
कुवरणी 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 वाटतात, भट वाढणार कुवारणी वर्षा.
तर सगळ्यांनी आता ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
आणि आत्याचं युट्यूब चॅनेल पण आहे. आता युट्यूब चॅनलचं नाव सांग तुझा.
अं, माझं देखील यूट्यूब चॅनल आहे, अनिताज किचन अँड गार्डन.
ते वाडीतले सिनियर सिटीजन ज्येष्ठ नागरिक आणि ह्यो त्यांचा बॉडीगार्ड. कसं वाटतं तुका कार्यक्रम दरवर्षी?
दरवर्षीप्रमाणे मस्त वाटतं. आता आमचं बायांचं मांड, बायांचं मांड असा आता भट वाढणार म्हणजे भोजन, भट भट जेवण करणार, ब्राह्मण जेवण.
ब्राह्मण जेवण.
इसवट्याचं हो वर्षाप्रमाणे मांड चालू असा. आता दुपारी हे सगळा झाल्याच्या नंतर इथून आमच्या दारातल्या मांडाची पूजा करणार आम्ही. माझ्या दारात दैवत असा दत्ताचा दस्तान, त्याची पूजा झाल्याच्या नंतर नारळ देऊन थंय गाराणा करून नंतर हे जेवणाची सुरुवात होणार, जेवण वाढण्याची, भट वाढण्याची.
हा, आता हे आपलो बायांचो कार्यक्रम भरता तकडे जवळजवळ किती वर्षा प्रथा चालू असा ही?
बरीच बरीच वर्ष म्हणजे जवळजवळ साठ साठ वर्षा जवळजवळ होती, साठ सत्तर वर्ष होती ह्या गोष्टी.
म्हणजे आजोबांच्या काळात, आजोबांच्या काळापासून ही प्रथा चालू असा बायांचो मांड भरवतात.
हो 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 हो.
आपण लवकर जाऊया, काकी प्रसाद घेऊन चालली. जवळजवळ संपलो प्रसाद,
आहे.
कमी झालो प्रसाद.
वरीचे लायक या पाच प्रकारची फळा.
पाच प्रकारची फळा, सफरचंद, पेरू, केळी, डाळिंबा, खोबरा.
अरे बाळा, बोलत जा, बोलत जा. खोबरा.
जेवण करूक नवीन कुक मागवलेले असत, म्हणजे भटजी काका म्हणू शकतास, ते नवीन मागवलेले आहेत भटजी काकांचे असिस्टंट.
भटजी काकांचे असिस्टंट.
आता एका मी लहानपणी भटच म्हणायचो, पण आता तो ता <laughs> काम करूक लागलेलो हा.
थांबलो हाली थांबलो, मासे धरूक लागल्यामुळे त्या हे केलं.
तो आता नॉनव्हेज तो व्हेज झालो.
आणि एक वे- एक नॉनव्हेजचे व्हेज झाले.
खीर बनवता, खीर खीर खाऊ गावा हर्षाकडची.
खीर खाव केव्हा वीज खीर वीज खीर खालाय तर बुडगे घागरी.
काका भाजी करतात, काका मसाले घालू गेले.
हा ठेवले.
काका बेतात काय त्या,
अजिबात अजिबात काळजी. हे फक्त हा वासाचो हा, यांनी फक्त वास येणार, वास चव काय नाही, चवच येणार ह्यांनी चवच.
फक्त वास येणार, चव काय लागणार नाही. <laughs>
असेच काढ फोटो, असेच माझा काढ फोटो, माझा
काढ काढ. ही आजी, ही आमची जाणती आजी,
माझा फोटो काढ.
जुनो अनुभव.
जुनो अनुभव, जाणता राजा. <laughs> तिची आमची जाणती आजी हा, तिच्या तिच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तयार झालो. बघ.
उपस्थित तुझे सर्व भक्त मंडळी तुझ्या दरबारात छायेखाली सर्व उपस्थित राहिलेली आहेत.
होय महाराजा.
त्यांची प्रत्येकाने यथाशक्ती यथा ज्ञानमती हातभार ते सगळ्यांना पुरवून पुरवून याची आपली सेवा करून घेऊन सगळ्यांना सुखी ठेव महाराजा.
होय महाराजा.
प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली नौका बुडाली अंग ध्वजरायासी या परी दुःख.
मित्रांनो, आजचो व्हिडिओ तुमका पूजेचो कसो वाटलो तर मग कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुमका आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलका सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.